नमस्कार मंडळी, आज आम्ही आमच्या ऊसाला खत टाकण्यासाठी शेतामध्ये आलेलो आहोत. हा आहे युरिया आणि हे आहे एम ओ पी म्हणून खत आहे. हे दोन्ही मिक्समध्ये आम्ही आमच्या ऊसाला टाकणार आहोत. हा युरिया मोठा आहे, हा युरिया मोठा आहे, याचं पण काहीतरी रिझन आहे, त्याच्यामुळे आम्ही या मोठा युरिया टाकतो. हा युरिया लवकर विरघळत नाही, साबुदाण्यासारखा हा युरिया आहे. आणि जो छोटा युरिया असतो तो ऐंशी टक्के हवेत उडतो, त्याच्यामुळे आम्ही तो टाकीत नाही. हा मोठ्या प्रमाणात युरिया वापरतो आम्ही आमच्या ऊसाला. आम्ही मधी तुम्हाला दाखवलेलं एका व्हिडिओमध्ये आमचा ऊस आम्ही गुराळावर दिला होता. तो ऊस आता आमचा फोडण्यासाठी आ, फोडण्याच्या मापात आलेला आहे. त्यासाठी आज आम्ही त्या ऊसाला खत टाकून फोडणार आहोत. त्यासाठी आम्ही हे दोन्ही खत मिक्समध्ये टाकणार आहोत ऊसाला. हा आमचा ऊस आहे. अशा पद्धतीने आमचा ऊस वाढलेला आहे आणि आज आम्ही त्या ऊसाला फोडणार आहोत, फोडून बांधणार आहोत आणि युरिया आणि ते एम ओ पी हे खत दोन्ही मिक्समध्ये टाकणार आहोत. तुम्हाला माझा हा ऊस कसा वाटत आहे कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे माझे मिस्टर आहेत, ते आणि मी आम्ही दोघंजण मिळून आज ऊसाला खत टाकणार आहोत. ते हे दोन्ही खत आहे ते मिक्समध्ये करीत आहात. त्यांनीच मला सांगितलं आहे मोठा एरिया हळूहळू लागू होतो, त्याच्यामुळे ऊस चांगल्या प्रकारे वाढतो पण आणि ऊसाला पण चांगले हिरवं हिरवा राहण्यासाठी मदत होते. बारीक युरिया आपण वल्ला असेल तेव्हा टाकायचा, म्हणजे आपण ऊसाला पाणी दिलं की. पण हा मोठा युरिया आता काय पाऊस नाहीये, थोड्याच टायमाला हा मोठाच युरिया टाकावा लागतो, त्याच्यामुळे आम्ही मोठा युरिया आणला आहे. आम्ही आता हे पहिल्यांदा खत टाकत आहोत हा या ऊसाला. आम्ही परत दुसऱ्या वेळेस खत टाकताना सुद्धा परत एक व्हिडिओ टाकीन, त्या टायमाला सुद्धा आम्ही तुम्हाला आमचा ऊस केवढ्या प्रमाणात वाढला आहे ते दाखवीन. आता सध्याच्याला आमचा ऊस एवढा वाढलेला आहे, नंतर परत खत टाकताना केवढा होईल ते सुद्धा तुम्हाला आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल.
याचा फोटो काढ थंबनेल बनवायला.
हे माझे मिस्टर आहेत, त्यांनी ऊसाला खत टाकण्यासाठी सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने ऊसाच्या मुळाला खत टाकावे लागते. ऊसाच्या मुळांना खत टाकल्यावर चांगला इफेक्ट होतो.
चांगलं अशा प्रकारे खत टाकायचं, त्याच्यामुळे आपल्या ऊसाला पण चांगला इफेक्ट होतो. आणि आता मी जे ऊस बैलामुळे फोडणार आहोत आणि बांधणार आहोत त्याच्यामुळे हे खत सुद्धा झाकून जाते, त्या खतावर माती लोटली जाते. तुम्ही बघू शकता केवढ्या प्रमाणात ते खत टाकत आहेत. एकदा वंजळीने दाखव, एवढ्या प्रमाणात खत घेऊन टाकावं लागते, त्याच्यामुळे आपला ऊस सुद्धा चांगल्या प्रमाणात वाढतो आणि ऊसाला सुद्धा चांगला इफेक्ट होतो. तुम्हाला आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच आमचा ऊस केवढा झालेला आहे. हे जे खत आहे भारतीय जन उर्वरक परियोजना भारत एम ओ पी म्हणून, आणि हे युरिया, ह्याच्यामुळे ऊसावर ऊसाची कांडी पण पोचते आणि ऊस पण चांगला वाढतो, ऊसाची कांडी जाड होते. त्याच्यामुळे आम्ही हे खत दरवर्षी ऊसाला वापरतो. हे खत आम्ही दोनदा ऊसाला याचा डोस देतो.